माझी पैठणी कोणाला दिली, कोणाला दिली?
तुमची पैठणी ही मी नेसली, ही मी नेसली. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे आबोलीची मंगळागौर. हे बघ कशी खेळते आत्या.
आता कशी खेळते त्याच्या?
ए शंभू. हा, इकडे ये. अगं बाई.
ए, लाटणं पण होतं, लाटणाचं. काजल जरा डान्स करते बरं एकदम. हो का? धिंगाणा लावा तिथं मगाशी वाजते.
असं काय नाही, चांगलं लागलं लावा. ते पिंगाचं पण व्यवस्थित लावा. दोघींनी काय पदार्थ बांधून घेतलं तरी. अगं बाई.
पडला तो बाहेर.
हा. चांगल्या सरळच पाहिजे आणि हातात बरं का?
साडी सोड शंभू, साडी सोड.
चालू कर आता.
हा, असं ओलांडून जायचं रे बेटा. यामिनी, असं ओलांडून जाऊ देऊ नको कोणाला. तू तुझी चालत राहा पुढे.
हा, घे मे. त्याला घे. घे, घे, घे. अरे, आम्ही काही नाही करणार. बाजू, बाजू.
सिक्युअर करते, आडवा आडवी.
ये, जिंकली यामिनी.
3, 2, 1, go. ये, शंभू, शंभू.
म्हणजे त्याला बरोबर मिळतंय. बस, बस. हा. अगं, ते असं मग तुला
किस बाय किस. Okay, okay. Got it, got it. हा, सही, सही. पहिला, 1, 2, 3, go.
Kiss
by kiss, दोडका kiss, kiss by kiss, दोडका kiss, kiss by kiss, kiss by kiss, दोडका kiss, kiss by kiss.
अरे, मेरे को इधर देखना पड़ता.
चला गं बाई, चला.
हलवा खायला चला.
3, 2, 1, go. ये, शंभू, शंभू.
म्हणजे त्याला बरोबर मिळतंय. बस, बस. हा. अगं, ते असं मग तुला
किस बाय किस. Okay, okay. Got it, got it. हा, सही, सही. पहिला, 1, 2, 3, go. Kiss by kiss, दोडका kiss, kiss by kiss, दोडका kiss, kiss by kiss, kiss by kiss, दोडका kiss, kiss by kiss.
अरे, मेरे को इधर देखना पड़ता.
चला गं बाई, चला.
हलवा खायला चला.
तुझाच आहे.
अरे दोघी.
म्हणून मी दाखवत होते. म्हणून मी बोलत होते,
म्हणा.
अगं अगं सासूबाई.
काय म्हणता सुनबाई? काय ग माझ्या पाटल्या माझ्या, काय ग केल्या, काय ग केल्या?
तू तर
तुम्ही.
ए,
सासूबाई.
अगं अगं सासूबाई.
काय म्हणता सासूबाई?
काय ग माझ्या पाटल्या, काय ग केल्या, काय ग केल्या?
तुमच्या पाटल्या बहिणीला दिल्या, बहिणीला दिल्या.
सासूबाई. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई?
माझं नेकलेस कोणाला दिलं, कोणाला दिलं?
तुमचा नेकलेस वहिनीला दिला, वहिनीला दिला. काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझी पैठणी काय ग केली, काय ग केली?
तुमची पैठणी आईला दिली, आईला दिली.
सुनबाई, काय म्हणता सासूबाई?
अगं
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझा नेकलेस काय ग केला, काय ग केला?
काय ग केला?
तुमचा नेकलेस वहिनीला दिला, वहिनीला दिला. अगं अगं काय म्हणता सासूबाई?
सुनबाई.
माझे जुने कोणाला दिले, कोणाला दिले?
तुमचे झुपे मैत्रिणीला दिले, मैत्रिणीला दिले.
या. अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
कुठे ग गेला, काय ग केला?
माझा नेकलेस कोणाला दिला, कोणाला दिला?
तुमचा नेकलेस नंदेला दिला, नंदेला दिला.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझे पैंजण कोणाला दिले, कोणाला दिले?
तुमचे पैंजण बहिणीला दिले, बहिणीला दिले.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझा मेकला कुणाला दिला, कुणाला दिला?
तुमचा मेखला मीच ठेवला, मीच ठेवला. काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई, माझा माझी पैठणी कोणाला दिली, कोणाला दिली?
माझ्या
तुमची पैठणी आईला दिली, आईला दिली.
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझी पैठणी कोणाला दिली, कोणाला दिली?
तुमची पैठणी ही मी नेसली, ही मी नेसली.
सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुनबाई.
काय म्हणता सासूबाई?
माझी साडी कुणाला दिली, कुणाला दिली?
तुमची साडी का कामवालीला दिली?
गुलाल फेकितो,
सर सर गोविंदा येतो, गुलाल फेकितो.
हस्ती आली आहे.
सोनाराची साखळी, घडोघडे रे सोनारा, माणिक मोत्यांचा मुतारा. आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू काकाला.
मोती मोजू लहान बापाला, मोती मोजू काकाला. मग फुगडी.
चला.
चला, घ्या, घ्या. एकाने दंड फुगडी घ्या, एकाने बस फुगडी घ्या.
चला. दंड फुगडी कशी? ही साधी घे. शंभूला घे, शंभूला.
अशी आहे.
ए, शंभूला नाही.
तर एक बस फुगडी खालना बसून एक खेळ घेतोय.
हा, असं, असं.
हा,
आता ते काकू बस.
आता तू बस, आता तू बस.
साडी बसता नाही ते घे.
बस, बस, पदर, पदर बाजूला. हा, आता मध्ये मध्ये हा, आता सगळ्या जणी आहेत तर म्हणूया.
आता सगळ्या जणी आहेत. मग जमेल ते.
आणि ते पण फू, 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 फू.